नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी बंधू भगिनींना मार्गदर्शन होण्यासाठी त्या ठिकाणी विविध परीक्षांची माहिती, विविध पदांबाबतची माहिती त्या ठिकाणी आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे मित्रांनो, ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनी आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं अशी सर्वांना विनंती करतो. आता विद्यार्थी मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी राज्यसेवा दोन हजार बावीसची जाहिरात त्या ठिकाणी आहे. बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी सद्यस्थितीमध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू असेल. बरेचशा विद्यार्थी मित्रांनी आपापले फॉर्म देखील त्या ठिकाणी भरले असतील. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा त्या ठिकाणी एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी होणार आहे. एकूण एकशे एकसष्ट पदं जरी असले तरी मुख्य परीक्षेच्या वेळी महसूल विभाग असेल, पोलीस विभाग असेल किंवा ग्रामविकास विभाग, त्याच्यामध्ये डेप्युटी सी ओ वगैरे किंवा B D O class one या जागासुद्धा त्या ठिकाणी मुख्य परीक्षेच्या वेळी वाढणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी मित्र राज्यसेवेचा हा फर्स्ट अटेम्प्ट देत असतील किंबहुना ज्या विद्यार्थी मित्रांचे गेल्या दोन तीन वर्षापासून त्या ठिकाणी राज्यसेवेसाठी प्रयत्न सुरू असतील, तर त्या विद्यार्थी मित्रांनी जी पूर्वपरीक्षा त्या ठिकाणी एकवीस ऑगस्ट रोजी आहे तसा विचार केला तर आज जवळपास मे महिना आहे मित्रांनो, जून जुलै असे जवळपास तीन महिने तुमच्याकडे आहेत. जवळपास नव्वद दिवसांचा कालावधी तुम्हाला पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी मी तुम्हाला राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी जे काही रिलायबल अशी बुकलिस्ट आहे तर ती बुकलिस्ट एका व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी आपल्यासाठी गेल्या आठवड्याभरामध्ये टाकलेली आहे. या व्हिडिओची लिंकसुद्धा त्या ठिकाणी मी देणार आहे. त्याचबरोबर जी बुकलिस्ट आहे त्याची यादीसुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये त्या ठिकाणी बघू शकतात. सर्वप्रथम मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेची नव्याने सुरुवात करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राज्यसेवा म्हणजे एम पी एस सी आयोगाच्या वेबसाईटवरून त्या ठिकाणी राज्यसेवा पूर्व परीक्षेचा त्या अभ्यासक्रम त्या ठिकाणी डाउनलोड करून प्रिंटआउट काढून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर जी रिलायबल अशी बुकलिस्ट त्या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहे तर त्या बुकलिस्टपैकी महत्त्वाचे पुस्तकंसुद्धा तुम्ही विकत घेऊन येणं गरजेचं आहे. किंबहुना जर आपल्या सिनियर विद्यार्थी मित्राची एखादी नोट्स त्या विषयाची असेल तर ती नोट्ससुद्धा वाचायला हरकत नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, हे जे नव्वद दिवस आपण टेंटेटिव्ह धरूया, टेंटेटिव्ह म्हणजे एक नव्वद दिवसांचा जो काही अभ्यासाचा फॉर्म्युला आहे किंवा जे काही आपल्याला नियोजन नव्वद दिवसाचं करायचं आहे पूर्वपरीक्षेसाठी, तर ते कशा पद्धतीचं असावं हे मी राज्यसेवेच्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे राज्यसेवेचा अभ्यास करत असताना त्याच्यामध्ये आपला अभ्यास हा अतिशय सविस्तर आणि सखोल असा अभ्यास असणं गरजेचं आहे, जेणेकरून राज्यसेवा असेल, गट ब असेल, गट क असेल, या प्रश्नपत्रिकांचं जर अनालिसिस केलं, या प्रश्नपत्रिकांचं जर विश्लेषण केलं तर त्या ठिकाणी प्रश्नांची काठिण्य पातळी वाढताना आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते मित्रांनो. त्यामुळे जो काही राज्यसेवेचा तुम्ही विद्यार्थी अभ्यास करणार आहात तर तो या तीन महिन्यामध्ये अतिशय सखोल आणि सविस्तर असा अभ्यास त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये हाच अभ्यास तुम्हाला मेन्समध्ये, म्हणजे मेन्स जरी सद्यस्थितीमध्ये जुन्या पॅटर्ननुसारच म्हणजे बहुपर्यायी प्रकारची जरी असेल तरी पुढच्या वर्षी मेन्स परीक्षेचा पॅटर्न बदलण्याची कदाचित शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये मेन्सचा अभ्यास हा बहुपर्यायी स्वरूपानेच त्या ठिकाणी करायचा आहे. पूर्वपरीक्षेचा जर तुमचा सविस्तर आणि सखोल अभ्यास असेल तर निश्चित सांगतो की मेन्ससाठी तोच अभ्यास निश्चितपणे तुम्हाला कामात येणार आहे. मेन्सचा अभ्यास जरी पूर्वपेक्षा जास्तीचा आहे, सखोल आहे, तरी देखील हा जो फ्लो असणार आहे तर तो मेन्ससाठी तुम्हाला कामात येणार आहे. आता मित्रांनो, पूर्वपरीक्षेचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये पेपर पहिला जो आहे तर तो दोनशे मार्कांचा आहे, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी इतिहास आहे, भूगोल आहे, पर्यावरण आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये अर्थशास्त्र आहे, असे विविध घटक चालू घडामोडी वगैरे यापासून असे विविध घटक पेपर पहिल्यामध्ये आहे. आता पेपर पहिल्यासाठी जेव्हा तुम्ही इतिहासाची तयारी करायला घेता मित्रांनो, तर इतिहासाची तयारी करत असताना त्याच्यामध्ये मी जी बुकलिस्ट दिली आहे, बिपिन चंद्रांचं आधुनिक भारताचा इतिहास आपल्याला यूज करायचा आहे. त्यानंतर त्याचबरोबर अनिल कठारे यांचं महा यांचं महाराष्ट्राचा समग्र इतिहास हे पुस्तक यूज करायचं आहे. या पुस्तकातून सर्वप्रथम आधी आपण वाचन करून घ्यायचं आहे, या पुस्तकाचं सरसकट वाचन करणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या स्वतःच्या नोट्ससुद्धा त्या ठिकाणी प्रिपेअर करायच्या आहेत. या तीन महिन्यामध्ये जर मित्रांनो दहा ते बारा तासांचं अभ्यासाचं गणित जर तुम्ही आखलं तर निश्चितपणे सांगतो की तुमच्या स्वतःच्या नोट्ससुद्धा पूर्वच्या तयार होतील आणि त्याचबरोबर तुमचा सविस्तर आणि सखोल अभ्यास होण्यालासुद्धा निश्चितपणे मदत होईल. त्यामुळे मित्रांनो दहा ते बारा तासांचं गणित त्या ठिकाणी तुम्ही आखून घेणं फार फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर मग इतिहास, भूगोल, पर्यावरण, सामान्य विज्ञान, अर्थशास्त्र किंवा इतर जे घटक आहे, चालू घडामोडी आहे, तर याच्यासाठी मित्रांनो दिवसातले किमान तुम्ही दोन दोन तास त्या ठिकाणी वा वाटून घ्या. किंबहुना तुम्ही असं जरी ठरवलं की इतिहास हा मी सात दिवसात पूर्ण करेल, तसं नियोजनसुद्धा करायला हरकत नाही, परंतु ते दिवस व्यवस्थित बसवून घेणं गरजेचं आहे. जर मित्रांनो एका दिवसातून सकाळच्या स्पेलमध्ये त्या ठिकाणी फ्रेश असतो आपण, आंघोळ झालेली असते आणि चार तासामध्ये जर कठीण जाणारा विषय घेतला, सामान्य विज्ञान असेल किंवा अर्थशास्त्र असेल किंवा इतर विषय जर आपण सकाळच्या आवरमध्ये घेतले तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो. दुपारच्या वेळी थोडी मरगळ आलेली असते, थोडा आळस आलेला असतो, तर अशा वेळी थोडा आपल्याला सोपा वाटणारा विषय जर घेतला, इतिहास घेतला किंवा एखाद्याला वाटत असेल की मला सामान्य विज्ञान हा विषय सोपा जातो, भूगोल सोपा जातो, तर त्यांनी दुपारच्या स्पेलमध्ये ते घ्यायला हरकत नाही. म्हणजे दैनंदिन अभ्यासामध्ये असा जर बदल असला तर अभ्यासातील इंटरेस्टसुद्धा वाढत असतो. त्यानंतर संध्याकाळच्या आवरमध्ये तुम्ही एक तर पेपर वाचू शकता, चालू घडामोडीसाठी देऊ शकता, किंवा सी सॅट जो सेकंड पेपर आहे तो सुद्धा दोनशे मार्काचा आहे. परंतु सुदैवाने मित्रांनो जे काही आर्ट्स आणि इतर फॅकल्टीचे लोकं आहेत तर त्यांच्यासाठी या ॲडपासून, या दोन हजार बावीसच्या जाहिरातीपासून सी सॅट पेपर हा अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग ठेवलेला आहे. तेहतीस टक्के मार्क्स त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे सहासष्ट मार्क्स प्लस त्या ठिकाणी जर आपण घेतले तर तो पेपर तुम्ही निश्चितपणे पास होऊन जाणार आहात. म्हणजे असंही समजायला त्या ठिकाणी कुणी असा समज करून घेऊ नये की आता अर्हताकारी आहे, सी सॅट पेपर हा फक्त क्वालिफाईंग आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तरी हरकत नाही, असं होता कामा नये. कारण मित्रांनो अर्हताकारी जरी पेपर असेल, क्वालिफाईंग जरी असेल तरी त्याची काठिण्य पातळी ही निश्चितपणे वाढणार आहे. त्यामुळे अभ्यास जो आहे सी सॅटचा तर तो सुद्धा करताना तुम्हाला अतिशय स्पेसिफिक आणि योग्य असा अभ्यास त्या ठिकाणी करावा लागणार आहे. सी सॅट पेपरमध्ये जे काही इंग्रजी आणि मराठीचे पॅसेजेस येतात त्यासाठी तुमचं अवांतर वाचन महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वेळ लावून पेपर सोडवणं महत्त्वाचं आहे, रिझनिंग आहे, त्यानंतर जे काही निर्णय क्षमता वगैरे असे काही प्रश्न आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही अजित थोरबोले यांचं उत्तम पुस्तक आहे ते यूज करू शकतात, किंवा अवांतर वाचन त्या ठिकाणी वाढवणं फार फार गरजेचं आहे. म्हणजे अशा दोन्ही पेपरचा बॅलन्स जर तुम्ही या येत्या तीन महिन्यामध्ये त्या ठिकाणी व्यवस्थित राखला तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. मग मित्रांनो शेवटचा जे काही महिना आहे किंवा वीस दिवस आहे तर त्या शेवटच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी तुमची रिव्हिजन होणं गरजेचं आहे. चालू घडामोडीसुद्धा डेली न्यूजपेपर वाचणं गरजेचं आहे. डेली न्यूजपेपर किंवा मासिकातून ज्या काही नोट्स तुम्ही काढून ठेवणार त्याचीसुद्धा रिव्हिजन होणं गरजेचं आहे. नाही तर मग पुढे पाठ आणि मागे सपाट असा बराच वेळ प प्रकार होत असतो. पुढचं आपण पाठ करतो आणि मागे सगळं काही विसरून जात असतो, असं सुद्धा होता कामा नये. Revision is very important in M P S C exam. त्यामुळे मित्रांनो रिव्हिजन करणं फार फार गरजेचं आहे. आता मित्रांनो शेवटचा जो महिना राहील त्याच्यामध्ये सी सॅट पेपरचे दोन दोन तास तुम्ही डेली रिव्हिजन करा. त्याचबरोबर <clears throat> ज्या काही नोट्स असतील, जे काही पुस्तकं वा वाचलेले असतील तर त्याचं रिव्हिजन होणंसुद्धा शेवटच्या महिन्यामध्ये गरजेचं आहे. ह्या पद्धतीने <clears throat> जर तुम्ही आपली तयारी केली तर निश्चितपणे सांगतो राज्यसेवा पूर्व परीक्षा पास व्हायला अवघड नाही मित्रांनो, परंतु आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुमचं डेडिकेशन, दहा ते बारा तासाचं नियोजन आणि प्रत्येक विषयाची सखोल आणि सविस्तर तयारी, हे सर्व जर असेल तर निश्चितपणे पूर्वपरीक्षा पास होऊन जाणार. नवीन विद्यार्थ्यांसाठी, गेल्या दोन तीन वर्षापासून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ निश्चितपणे उपयुक्त ठरणार आहे. तुम्हाला बुकलिस्ट आणि जो व्हिडिओ मी टाकलेला आहे तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली आपण बघू शकतात. व्हिडिओ जर चांगला वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.